नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. डोंबिवली भाजप आणि राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वतीने डोंबिवली येथील सावळाराम महाराज क्रीडा संकुल येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठा नमो नमो नवरात्र आणि रमजत शरद पूनम उत्सवाचा आरंभ दिमाखदार सोहळ्याचे शुक्रवारी सुरू झाले. सायंकाळी देवीची आरती नामदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाल्यानंतर गरबा रसिकांच्या पावलांनी ठेका धरला. या नवरात्री उत्सवाच्या यंदाचे आठवे वर्ष आहे. या उत्सवात नामवंत अनेक सिने कलाकार, सुप्रसिद्ध व्यक्ती सहभागी झाले. डोंबिवलीसह इतर उपनगरातील विविध समाज घटकातील हजाराहून अधिक गरबा रसिक येथे खेळण्याचा मनमुराद आनंद दरवर्षी लुटत असतात. सर्वांना येथे मोफत प्रवेश दिला जातो. आसिफ सोरटिया यांच्या सिम्फनी बँड या सुप्रसिद्ध वाद्यवृंदाच्या ठेक्यावर गरबा रसिकांनी पावले फिरकत असतात. वाद्यवृंदातील प्रमुख गीताबेन रबारी, निलेश मढवी, केतन पटेल इत्यादी गायक कलाकार सहभागी झाले. यंदाच्या वर्षी रसिकांसाठी भव्य वातानुकूलित डोळ्याचे पारणे फेडणारा डोमराज महाल उभारण्यात आला. त्यात आकर्षक सजावट करण्यात आली. त्याचबरोबर सहभागी गरबा खेळणाऱ्या रसिकांसाठी आकर्षक भेटवस्तू आणि बक्षिसांची लयलूट करण्यात आली. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.